नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज सव्वीस नोव्हेंबर. आपल्या भारतामध्ये सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून पाळला जातो. याचं कारण आपल्या सर्वांना ज्ञात आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपल्या भारताचं संविधान पूर्ण झालं आणि त्याला मंजुरी मिळाली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ते लागू करण्यात आलं, म्हणून तो दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून पाळला जातो. सव्वीस नोव्हेंबर संविधान दिन आणि सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक म्हणजे प्रजाची सत्ता असलेलं आपलं राष्ट्र. आजच्या या संविधान दिनाच्या दिवशी आपण संविधान दिनाला आपण शुभेच्छा शुभेच्छा देताना आपल्या सर्वांना एका गोष्टीची जाणीव करून घेणं खूप महत्त्वाचं झालेलं आहे. प्रजासत्ताक असलेलं आपलं राष्ट्र आणि संविधानाच्या आधारे चालणारं आपलं राष्ट्र, परंतु कुठेतरी आज या संविधानाला धोका पोचवण्याचं काम चाललेलं आहे आणि त्याच्यावर कोणतीही प्रतिक्रिया व्यक्त केली जात नाही, हे असं आपल्याला सर्रास दिसतंय. नुकतंच आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एका सभेमध्ये वक्तव्य केलेले की जर माझ्या मर्जीनुसार लोकप्रतिनिधी वागत नसतील किंवा लोकप्रतिनिधी माझ्या पक्षातून लढले नाही तर मी तुम्हाला निधी देणार नाही. वास्तविक पाहता भारतीय राज्यघटनेने, भारतीय संविधानाने सर्व लोकप्रतिनिधींना समान हक्क दिलेले आहेत आणि लोकप्रतिनिधी हे लोकांचं प्रतिनिधित्व करतात आणि आपलं राष्ट्र हे प्रजासत्ताक राष्ट्र आहे हे द्यायचं दादांना विसर पडलेला आहे. दादांना त्या पदावर लोकांनीच बसवले आणि ती लोकांची कामं करण्यासाठी बसवले, लोकप्रतिनिधींचे निधी अडवण्यासाठी नाही. दादा, तुम्ही हात जोडून तुम्हाला विनंती आहे की तुम्ही लोकप्रतिनिधींचे निधी नाही अडवत आहात तर लोकांचा विकास अडवत आहात. या निमित्ताने बंधू आणि भगिनींनो, मला आपल्याला आठवण करून द्यायची की अशाच प्रकारे निवडणुकांमध्ये केंद्रातील सत्ताधारी असतील किंवा राज्यातील सत्ताधारी असतील, लोकांची दिशाभूल करतात की तुम्ही लोकप्रतिनिधी आमच्याच पक्षाचे निवडून द्या तरच आम्ही निधी देऊ आणि तरच विकास होईल. वास्तविक पाहता आपला विकास हा कोणीही अडवू शकत नाही, कारण आपणच त्यांना सत्तेवर बसवलेला आहे. त्यामुळे कोणत्याही पक्षाचा लोकप्रतिनिधी अगदी अपक्ष जरी निवडून आला तरी लोकांच्या विकासाकरता असलेला निधी अडवण्याची कुठल्याही राज्यकर्त्याला संविधानाने परवानगी दिलेली नाही.
येणाऱ्या महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशी वक्तव्य वाढणार आणि आजच्या या संविधान दिनाच्या निमित्ताने माझ्या असं लक्षात आलं की या गोष्टीची आपल्या सर्वांमध्ये जागरूकता निर्माण होणं जागरूकता निर्माण होणं गरजेचं आहे. कारण की येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत सत्ताधारी पक्ष अशाच प्रकारे दबावनीती करून, लोकांची दिशाभूल करून, लोकांची मन कलुषित करून त्यांच्याच लोकप्रतिनिधींना कसं मतदान होईल किंवा लोक निवडून देतील याच्यासाठी प्रयत्न करणार. तरी आपल्या सर्वांना आज या संविधान दिनाच्या निमित्तानं माझी एक नम्र विनंती आहे, आपण आपल्या संविधानाचा आदर राखूयात, संविधानावर आपला विश्वास ठेवूयात आणि कोणत्याही प्रकारे सरकारकडून किंवा सरकारी पक्षाकडून किंवा सरकारमध्ये असलेल्या मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री किंवा इतर मंत्र्यांकडून अशा प्रकारचा दबाव आल्यास त्या दबावाचा विचार न करता चांगल्या प्रकारचे, चांगले पार्श्वभूमी असलेले, चारित्र्यवान, प्रामाणिक, लोकांच्या विकासाकरिता किंवा शहराच्या विकासाकरिता झटणारे लोकप्रतिनिधी आपण निवडून देण्याकरता आजच्या या संविधान दिनी आपण संकल्प करूयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.